हे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि आज आलेलो आम्ही घोसाला येथे शंकराच्या मंदिरात. पाहू शकता, एक तला आहे आणि पुढे एक तिकडे तला आहे, तो दोन तले आहे तिथे. आणि आता आम्ही मंदिरात प्रवेश करत आहोत. अशा प्रकारे हे आहे आणि हा आहे दीपस्तंभ, पाहू शकता तुम्ही. हा पाहू शकता तुम्ही, हा पण आहे जुन्या काळातला पुरातन असं शंकराचं मंदिर आणि
मम्मा दे फोन.
परिसर.
ए दादू, झुलपा काढायचा आहे. ए दादू.
हा तर आमचा इथे दुर्वा कुटतोय, पूजेसाठी दुर्वा पाहिजे त्यासाठी आता दुर्वा कुटत आहे. आणि आता चाललो मंदिरात प्रवेश करतो. ओम नमः शिवाय, पाहू शकता, ओम नमः शिवाय. इथे पण अंधार आहे, लाईट गेलेली आहे त्यामुळे इथे अंधार आहे.
नंतर तुझ्याजवळ ठेव.
ओ या.
हा आलो,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
पाहू शकता.
ओ.
हा आलो, थांब जरा.
पाहू शकता, पाहू शकता तुम्ही, इथे आम्ही मंदिरात आलो आहोत.
तिकडे जायचं हो, मागे फिरा तिथून.
गोसालच्या
<laughs> ते रशीत लावलंय मग.
तसेच लागले काय? बरोबर आहे.
गोसालच्या आम्ही देवळात आलेलो आहोत, ते तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही हे बघा, आणि इथे मम्मी पूजा करत आहे देवाची, नागोबाची, ते तुम्ही पाहू शकता. हे बघा ना ना हा आम्ही देवळात आलेलो आहोत. आणि हा आणि हा एक नंदी बैल आहे, हा एक नंदी बैल आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. आणि इथे हे ते तुम्ही पाहू शकता.
आणि आता आम्ही गाभाऱ्यात प्रवेश करत आहे.
पाहू शकता.
उठ.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आणि हे इथे नंदी बैल आहे, ते तुम्ही पाहू शकता. बघा. आणि हा आणि हा मी आता बाहेर आलेलो आहे.
ओही लावा उघडतात.
थांबला होते.
ते तुम्ही पाहू शकता, एका एका माणसाच्या स्कूटीचा आवाज होता आणि तिथे एक नदी आहे आणि तिथे पण एक नदी आहे, ते तुम्ही पाहू शकता.
काय पोरगा आहे.
तिथे एक नदी आहे, ते तुम्ही पाहू शकता. ए, मम्मी, शंकराची पिंड आहे. वरती आलो आहे आणि तिथे डॅडू दिसतोय, तो तिथे उभा आहे आणि मी पण आता जातोय. हे हे बघा,
इथे वृत्तांची पण शूटिंग चालू आहे.
आणि मी इथं डॅडू नदीत
खाली नको जाऊ. तुम्ही पाहू शकता इथला परिसर आणि इथे असे विरगल आहेत.
म्हणजे नदीत नाही जाईत, नदीची इकडची काढतोय.
हे पाहू शकता किती विरगल आहे तिथे.
आणि मी आता
आणि पाहू शकता तुम्ही इथे एक ताला आहे.
आणि मी आता नदीच्या इकडे जाईत आहे.
हां आलो.
बंद करा मोबाईल.
थांब, नदीच्या इकडे जातोय.
नको.
नाही, नंतर जा. इकडे या दोघाही पण या.
हे बघा, आता मी जाईत आहे, ते तुम्ही पाहू शकता. हे बघा, मी आता
आता लाईट गेलेली असल्यामुळे इथे अंधार आहे, लग पण लागलेला आहे.
या दोघाही पण या.
ते तुम्ही पाहू शकता.
तो मोबाईल बंद करा, बंद करा दोघाही पण. बंद करा, ठेवा तिथं जरा. हे घ्या, हा बघा दूध आहे, हा बेल आहे.
त्याला
आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि आज आम्ही आलेलो आहोत घोसाला येथे शंकराच्या मंदिरात. तुम्ही पाहू शकता हे घोसालचं मंदिर पण पुरातन आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही कसे असे प्रकारे हा जुन्या काळातीलच जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. भले आत्ता बांधलं आहे पण पद्धत ही जुनीच वाटते.
वरती हो.
आणि पाहू शकता मंदिराचा परिसर, छोटासाच मंदिर आहे. हो येत असतील. इथे आहे हा नंदी.
आ.
तू पण ये एक मिनिट. चल ना तिथे दोघं पण.
नंतर जाऊ थांब.
चल चल, पाऊस नाही तोपर्यंत चल, पाऊस नाही चल.
पाहू शकता अशा प्रकारे हा परिसर आहे. इथे जुन्या काळातीलच ही दगडीची लादी वाटते.
माझ्याकडे नाही.
थांब. अरे आता दर्शन घेऊन झालेले आहेत आणि आम्ही आता घरी निघत आहोत.
चला जर ए रितांश इकडे ओ, इथे गाडी आहे ना आपण देवाजवळ. इकडे लवकर ये, इथे इथे उभा राहा.
अशा प्रकारे आता दर्शन घेऊन झालेले आहेत आणि आम्ही आता घरी निघत आहोत. आता परिसर हा वृत्तांश तर ब्लॉग बनवत आहे. ए गाडी आली.
बाबू गाडी येते, थांब.
अशा प्रकारे आता आमचे शंकराच्या मंदिरात दर्शन घेऊन झालेले आहेत ना, आम्ही आता घरी निघत आहोत.
दे
काय दे ना, तर ठेवतोय पर्स वर.
एक मिनिट दे, लगेच दे.
एक साईडून चालू. हा.
हां.
अशा प्रकारे आमच्या शंकराच्या मन- मंदिरात दर्शन झालेलं आहे.